रामकृष्ण हरी माऊली. रामकृष्ण हरी माऊली. मी सौ Shindubai Shelke सवेतून बोलते. मला पांडुरंगाच्या बाबतीत एक भजन म्हणायचं आहे. लय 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 झाडी गणदाट, इथूनच जाई माझ्या विठोबाची वाट, इथूनच जाई माझ्या रुक्मिणीची वाट, इथूनच जाई माझ्या माहेराची वाट. माहेरी जाताना लागत तुळजापूर, माहेरी जाताना लागत तुळजापूर, तुळजापुरामध्ये माझ्या अंबिकेचं घर, तुळजापुरामध्ये माझ्या अंबिकेचं घर. लय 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 पाहतो आरतीचा थाट, इथूनच जाई माझ्या माहेराची वाट, इथूनच जाई माझ्या विठोबाची वाट, इथूनच जाई माझ्या रुक्मिणीची वाट. माहेरी जाताना लागे भीमा चंद्रभागा, माहेरी जाताना लागे भीमा चंद्रभागा, देव कुंडलिक आहे पाण्यामध्ये उभा, देव कुंडलिक आहे पाण्यामध्ये उभा. लय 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 पाहतो चंद्रभागेचा थाट, इथूनच जाये माझ्या विठोबाची वाट, इथूनच जाये माझ्या रुक्मिणीची वाट, इथूनच जाई माझ्या माहेराची वाट. काय सांगू बाई माझे माहेर सुंदर, काय सांगू बाई माझे माहेर सुंदर, इथून दिसते पांडुरंगाचे मंदिर, इथून दिसते रुक्मिणी मंदिर. लय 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 त्यो आरतीचा थाट, इथूनच जाई माझ्या माहेराची वाट, इथूनच जाई माझ्या विठोबाची वाट, इथूनच जाई माझ्या रुक्मिणीची वाट.
काय सांगू बाई माझ्या माहेरची लवलाई, काय सांगू बाई माझ्या माहेरची लवलाई. चंद्रभागा भावजई येता जाता पाय धुई, चंद्रभागा भावजई येता जाता पाय धुई. लय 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 भक्ताचा ताट, इथूनच जाई माझ्या विठोबाची वाट, इथूनच जाई माझ्या रुक्मिणीची वाट, इथूनच जाई माझ्या माहेराची वाट. माहेरी जाताना लागे कुशीव्रता कुंड, माहेरी जाताना लागे कुशीव्रता कुंड. नावेत बसूनी भक्त लुटते आनंद, नावेत बसूनी भक्त लुटते आनंद. लय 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 पाहतो नावेचा थाट, लय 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 पाहतो नावेचा थाट. इथूनच जाई माझ्या विठोबाची वाट, इथूनच जाई माझ्या रुक्मिणीची वाट, इथूनच जाई माझ्या माहेराची वाट. माहेरी जाताना लाग गोकुळपुरा, माहेरी जाताना लागे गोकुळपुरा. इत करते नमस्कार माझ्या रुक्मिणीच्या वरा, करते नमस्कार माझ्या रुक्मिणीच्या वरा. लय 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 गोकुळपुऱ्याचा थाट, लय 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 गोकुळपुऱ्याचा थाट. इथूनच जाई माझ्या माहेराची वाट, इथूनच जाई माझ्या विठोबाची वाट, इथूनच जाई माझ्या रुक्मिणीची वाट. रामकृष्ण हरी माऊली. माझं हे पांडुरंगाचं भजन आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. रामकृष्ण हरी माऊली.